हॅलो, कसे आहे सगळे? बरे आहे ना? बरेच असायला पाहिजे. मी पण बरी. तर खूप दिवसापासून मला कमेंट कॉमेंट यायच्या किंवा मग मेसेज यायचे का ताई तुमच्या pregnancy चा काही सांगा, pregnancy बद्दल, pregnancy त काय त्रास झाला आहे किंवा pregnancy केव्हा कन्सिव्ह झाली हे सांगा. तर आता सांगण्यासारखं तर खूप काही आहे, पण video खूप मोठा होईल. पण मी तुम्हाला सुरुवातीला pregnancy चा एक किस्सा सांगते, एकदम मजेदार. म्हणजे आम्हाला कसं कळलं, तर आम्हाला खरंच माहीत नव्हतं का pregnancy कन्सिव्ह झाली म्हणून. तर ते का कळलं नाही त्याचं कारण असं आहे, पहिली गोष्ट म्हणजे आमचा प्लॅनच नव्हता. आमच्या लग्नाला तीन वर्ष झाल्यानंतर आम्हाला समूह झाला, पण मग आमचा काही प्लॅनच नव्हता म्हणून तीन वर्षांनी झाला. तर एकदा असं झालं की आम्हाला ना जायचं होतं महालक्ष्मी दर्शनासाठी. महालक्ष्मी तुळजा सॉरी तुळजापूर नाही, महालक्ष्मी आणि जेजूर करण्यासाठी. तर आमचं लग्न कोरोनामध्ये झालं आहे, ते पण मी तुम्हाला अजून सांगेल नाही तर सांगेल मी एखाद्या दिवशी एखाद्या व्हिडिओमध्ये ते पण कव्हर करेल आमचं लग्न कसं झालं आहे. लई डेंजर स्टोरी ती पण. तर कोरोनामध्ये लग्न झालं आणि त्याच्यानंतर आम्ही म्हणजे कुठंच गेलो नाही, कारण कोरोनामध्ये लग्न झालं, कुठंच गेलो नाही. पाच सहा महिने आम्ही घरीच होतो गावावरती. नंतर मग यांचं इकडे जॉब लागला जळगावला, मग आम्ही जळगावला आलो. तर मग आमचं कुठंच जाणं झालं नाही ना, देवदर्शन नाही, देवधर्म काहीच झालं नाही. तर मग आता असेच दोन वर्ष झाले, मग तिसरं बी वर्ष लागलं. मग ते म्हणायला लागले का नाही आता आपण जायला पाहिजे कुळदैवत करायला असं तसं. मग आमचा प्लॅन झाला का आपण महालक्ष्मी दर्शन करायला जाऊ, महालक्ष्मी दर्शन आणि जेजूर करून येऊ. मग दिवट्या वगैरे घालता येतील, आमच्या इकडे दिवट्या घालता नाशिकला. तर मग असा काही प्लॅन होता. तर हे आम्हाला जायचं होतं मार्चमध्ये आम्ही निघणार होतो कदाचित, नाही सॉरी मार्चमध्ये नाही, एप्रिल महिन्यात आम्ही निघणार होतो. मागच्या वर्षी दोन हजार चोवीसच्या एप्रिलमध्ये आम्ही निघणार होतो. पण मग फेब्रुवारी महिन्यात असं घडलं होतं का माझी प्रॉब्लेमची डेट होती, किती होती आता मला आठवत नाही, नंतरची सांगते मी. तर सतरा दिवस प्रॉब्लेम लेट झाला होता माझा. आता सतरा दिवस खूप आहे, म्हणजे मला पहिल्यापासूनच प्रॉब्लेमची डेट माझी अशी मागे पुढंच होत असते, थोडीशी चार पाच दिवस आधी किंवा पाच सहा दिवस लेट बी होती, दहा दिवस बी लेट होती, पण सतरा दिवस लेट ती पहिल्यांदा झाली होती माझ्या मते फेब्रुवारी महिन्यामध्ये. मग तेव्हा आम्हाला असं वाटलं का अरे हा कदाचित कन्सिव्ह झाला असेल. मग आम्ही चार पाच वेळेस त्या कोणत्या त्या प्रेगा न्यूजच्या, हां त्या प्रेगा न्यूज आणलं होतं आणि टेस्ट केला, त्या चारही पाचही वेळेस ते निगेटिव्हच आलं. मग आमच्या माइंडमध्ये ते घुसून गेलं का हां काही नाही झालं असेल, कशा तरी हार्मोनल इनबॅलन्स झाले असेल म्हणून कशाने तरी ते दिवस जास्त झाले बा, प्रॉब्लेम यायला लेट झाला असं आम्हाला असं वाटलं. आणि ते चार पाच वेळेस चेक केल्यानंतर मला दोन तीन दिवसांनी प्रॉब्लेम पण येऊन गेला. मग तो महिना झाला. हां, त्याच्यानंतर पाच मार्च डेट होती माझी महिन्याची, म्हणजे महिन्यानी यायला पाहिजे अशी तीस तारखेची. तर पाच मार्चला नाही प्रॉब्लेम आला नाही पाच मार्चला. आणि त्याच्यानंतर पण पाच मार्च ते दहा, दहा ते पंधरा, हा पंधरा दिवस झाल्यानंतर म्हणजे पंधरा नाही सॉरी वीस, अठरा का वीस तारखेला आम्ही दवाखान्यात गेलो होतो. तर कशासाठी का मला पंधरा दिवस आम्ही वाट बघितली, कारण आम्ही यावेळेस काहीच टेस्ट वगैरे केल्या नाही, कारण आम्ही मागच्या महिन्यात टेस्ट केलं होतं आणि आमच्या डोक्यात हेच होतं का तसं काहीच राहणार नाही, कारण मागच्या महिन्यात जसं लेट झालं तसं कदाचित ह्या पण महिन्यात लेट झालं. आणि माझ्या डोक्यात हे होतं का आम्ही ती गाडी वगैरे करेल होती, गाडीची गाडी वीस एप्रिलला का काहीतरी, ती वीस एप्रिल नाही आधी होती, एप्रिल महिन्याच्या स्टार्टिंगला का कधीतरी ती गाडी जाणार होती आमची. माझ्या डोक्यात हेच का जर प्रॉब्लेम जर लेट झाला तर मग म्हणजे आपण प्रवासाला लागून तेव्हाच जर प्रॉब्लेम आला तर मग अडचण होईल, असं तसं माझ्या डोक्यात होतं. मग लवकर यावा त्याच्यासाठी मी काय काय केलं असेल, बापरे, दवाखाना केला लोकल ठिकाणी, त्यांनी मला मेडिसिन दिल्या प्रॉब्लेम लवकर यावं म्हणून, आयुर्वेदिक पण काय काय केलं, आपले घरगुती जे उपाय, पपाया खा, हे करा ते करा, उष्ण पदार्थ खाल्ले लवकर यावं म्हणून. हे तर खूपच हे मोठी स्टोरी आहे, भरपूर काही काही खाल्लं आहे तरी पण प्रॉब्लेम आहे ना. असे पंधरा दिवस पास झाले आणि त्याच्यानंतर मग मग आम्हाला असं वाटलं का आता दवाखान्यात जायला पाहिजे, काही प्रॉब्लेम तर नाही ना, किंवा मग प्रॉब्लेमच लवकर यायसाठी मग देवदर्शनाला आपण मोकळे राहू, त्याच्यासाठी मग आम्ही दवाखान्यात जायचा निर्णय घेतला. तर तर म्हणजे आम्हाला असं वाटलंच नव्हतं का आपल्याला प्रे मला असं वाटलंच नव्हतं का मला pregnancy कन्सिव्ह झाली असेल, आणि माझ्या मनातसुद्धा विचार आला नव्हता किंवा त्यांच्या बी नाही, आमच्या डोक्यात विचारच आला नाही. आम्ही डायरेक्ट ती गोष्ट विसरूनच गेलो होतो का अरे असं झालं असेल, कारण कारण आमच्या डोक्यात पूर्ण फिट होतं का मागच्या महिन्यात असं असं झालं होतं, प्रॉब्लेमच लेट आला होता, pregnancy वेग्नेन्सी काही राहिली नसेल, असं आमच्या डोक्यात पूर्ण फिट होतं. मग आम्ही दवाखान्यात गेलो. दवाखान्यात गेल्यानंतर मग आता दवाखान्यात गायनोकॉलॉजिस्टकच गेलो होतो, त्यांच्याकडे गेलं म्हणजे त्यांचं पहिलं काम ते बघता तुम्ही मॅरिड आहे का नाही. त्यांनी बघितलं मॅरिड आहे, मग लगेच त्यांनी विचारलं तुम्ही टेस्ट केली का. त्यांना जेव्हा मी सांगितलं असं लेट झालं आहे ते, त्यांनी विचारलं टेस्ट केली आहे का. मग म्हटलं नाही, म्हटलं मॅडम टेस्ट तर नाही केलेली. म्हणे का नाही केली. मग सांगितलं मी, म्हटलं मागच्या महिन्यात सतरा दिवस लेट झाला होता, मग आम्हाला असं वाटलं की ह्या महिन्यात पण लेटच आहे म्हणून आम्ही काही केलेली नाही. मग ते म्हणे ठीक आहे. मग त्यांनी दिली ती टेस्ट करायला लावली, युरिन टेस्ट केली त्यांनी आणि टेस्ट पॉझिटिव्ह आली. हां, आणि ते आल्या मग त्या मॅडम ते समोर घेऊन आणि सांगितलं त्यांनी पॉझिटिव्ह म्हणे तुमचं कन्सिव्ह झालं आहे एट वीक्सचं बी सॉरी एट वीक्सचं नाही, किती फोर वीक्सचं, फोर वीक्सचं बेबी म्हणे तुमचं, फोर का फाईव्ह वीक्सचं बेबी होतं तेव्हा ते. तर आम्हाला एवढा शॉक बसला ना, म्हणजे आम्हाला असा आनंद बी दाखवता येईना, आनंद तर खूप झाला होता मनातून, आनंद बी दाखवता येईना आणि काही नाही. वर वरून त्याच्या मॅडम होत्या त्या म्हणे असं कसं काय म्हणे एवढं लेट झालं तरी तुम्ही लक्ष दिलं नाही. मग त्यांना सांगितलंच का हा असं झालं होतं मागच्या महिन्यात म्हणून. तर असा किस्सा होता. आणि सगळ्यात मेन म्हणजे ती प्रॉब्लेम लवकर यावा म्हणून मी काय काय केलं होतं तुम्हाला तर मी सांगितलंच. उष्ण पदार्थ खाल्ले होते, एक्सरसाइज काही केल्या होत्या. कारण माझ्या डोक्यात हेच होतं का जायचं बुवा आपल्याला देवदर्शनाला, आणि तीन वर्षानंतर पहिल्यांदाच आम्ही देवदर्शनाला जाणार होतो. त्याच्यामुळं मी त्या घाई गडबडीत गोळ्या बी खाल्ल्या. त्या मॅडमने मॅडमला बी मी सांगितलं होतं का मॅडम म्हटलं मी प्रॉब्लेम येण्यासाठी काही गोळ्या खाल्ल्या आहे. डॉक्टरला ज्या डॉक्टर जे होते ते मॅडम येत्या त्यांना सांगितलं होतं मी. तर असा किस्सा होता. म्हणून मी सगळ्यांना हेच सजेस्ट कराल हे कारण की जर असं काही झालं तर तुम्ही पहिलं ऑप्शन म्हणून ते चेक करत जा प्रेगा न्यूज वगैरे आणून की pregnancy कन्सिव्ह झाली का काय. आणि अजून एक खूप सारे मला मेसेज हे पण यायचे का ताई तुम्हाला किती वर्षांनी बाळ झालं, तर का एवढ्या वर्षांनी बाळ झालं. तर आपल्याकडं कसं आहे का लग्न झाल्या झाल्या बाळ झालंच पाहिजे, नाही झालं तर मग ते लगेच सुरू होऊन जातं का बाई बाळच होईना, मग तुम्ही दवाखाना करा, तुम्ही हे करा, तुम्ही ते करा, ते सगळं गोष्टी सुरू होऊन जात्या. पण तसं काही नाही. तुम्ही जेव्हा कम्फर्टेबल व्हाल, म्हणजे तुम्हाला जेव्हा असं वाटेल का आता आपली एवढी ऐपत आहे का आपण एका बाळाचा खर्च काढू शकतो, तेव्हाच होऊ द्या. हा म्हणजे जास्त वय झाल्यानंतर पण नको, योग्य वेळेतच व्हायला हवं. पण मला पण या प्रॉब्लेमचा खूप सामना करावा लागला. गावाला गेलं का कोणी पण मला तेच म्हणायचं का एवढे दिवस झाले का बरं राहीना, एवढे दिवस झाले का बरं राहीना, आणि तू काही गोळ्या वगैरे तर खात नाही ना. <laughs> मी तर त्या गोळ्या वगैरे कधीच खाल्ल्या नाही, मला माहीत बी राहत नाही तो काय मॅटर आहे, मला माहीतच नाही अजून गोळ्याचा. तर सगळं तेच म्हणायचे आणि मी सगळ्याला ते सांगायचे का आम्हाला नको आहे अजून, जेव्हा आम्हाला पाहिजे असेल तेव्हा होईल बरोबर. कोणाच त्या गोष्टी विश्वास बसत नव्हता. आणि गावाला गेल्यावर काय माझी आजी तर कायम असं म्हणायची का बाई कुठंतरी दाखव, एखादा बाबा बिबाकडं पाय, आपल्याकडं हे तर लई मोठं आहे, लगेच बाबा बिबा धरायचं एखादा, लगेच ते बाहेरचं बघायचं का होईना का नाही ते. आणि कदाचित जो एक महिना सतरा दिवसांनी जे मला कळलं ते कदाचित दोन सव्वा दोन महिन्यांनी बी मला कळलं असतं, कारण मी नसतं लक्ष दिलं. पण आम्हाला जायचं होतं दर्शनाला, देवी आईची कृपा, दर्शनाला जायचं होतं मला. मला ते टेन्शन होतं की म्हणजे सॉरी प्रवासामध्ये तसं काही नको व्हायला, म्हणून आम्ही दवाखान्यात जाण्याचा निर्णय घेतला. नाही तर दवाखान्यात आम्ही एवढ्या लवकर पळती नाही अशा गोष्टीसाठी. खरं तर पळलं बाय आपल्याकडे या गोष्टीकडे लय दुर्लक्ष करता, पण आम्ही बी नाहीच नसतोच गेलो. पण देवी आईची कृपा की आम्हाला ते सुचलं की आपण जाऊन येऊ, म्हणजे लवकर प्रॉब्लेम येईल आणि आपण मोकळं होऊ, मग आपल्याला यात्रेला जाता येईल, असं ते होतं. तर एवढा गमतीशीर आणि मजेदार किस्सा आहे ना मावाला, खरंच मला एवढं हसू येतं ना आज बी जर आठवलं ना. आणि आम्हाला वाईट पण खूप वाटलं होतं जेव्हा मॅडम बोलल्या की कन्सीव्ह झालं आहे. आणि नंतर आम्हालाच असं घरी आल्यानंतर दोघांना असं वाटायचं का अरे यार आपण किती काही काही खाल्लं पेललं आणि किती ते उष्ण पदार्थ खाल्ले होते मी त्याच्यासाठी. आणि हा समूच्या जन्माचा किस्सा आहे आणि सेम असाच माझा बी किस्सा आहे माझ्या बी जन्माचा, पण माझा थोडासा वेगळा आहे. म्हणजे माझ्या मम्मीला ऑलरेडी तीन मुलं होते, तीन सॉरी चार मुलं होते. आणि त्यावेळेस कसं आपल्या मम्मी पप्पांचं ते तुम्हाला तर माहिती, ते तीन चार चार होऊनच द्यायचे त्यांना, ते चार चार पाच पाच बी होऊन द्यायचे तेव्हा ते चालायचे. पण तर माझ्या वेळेस पण आहे ना चार मुलं आधीच झालेले होते. आणि ज्यावेळेस मी राहिले ना माझ्या मम्मीला तेव्हा सगळे म्हणायचे का नको नको. आणि सगळ्यात मेन म्हणजे माझ्याच मम्मीची इच्छा नव्हती, कारण ऑलरेडी चार होते. फक्त माझे पप्पा म्हणायचे का असू दे एवढं होऊ दे पाचवं असं, आणि बाकीचे सगळे नाही म्हणायचे. आणि मग माझी मम्मी पण ना एवढी, माझ्या मम्मीनं काही काही केलं होतं, दवाखान्यातून जाऊन गोळ्या आणल्या होत्या. म्हणजे मी जेव्हा पोटात होते मम्मीच्या तेव्हा दवाखान्यातून जाऊन गोळ्या आणल्या होत्या. आणि काय काय हेच असं उष्ण पदार्थ खाल्ले होते, पपई खाई हे काय ते खाय, तिने एवढ्या गोळ्या खाल्ल्या होत्या तरी पण गर्भ काय म्हणता सॉरी गर्भ पडला नाही बुवा असं म्हणता येईल आपल्याला, तरी पण मी राहिली. म्हणजे <laughs> माझा जन्माचा असा किस्सा आहे. तर पहा म्हणजे तुम्ही माझ्या मम्मीनं काय काय केलं होतं तरी मी वाचले. अजून पण माझ्यासोबत खूप काही काही किस्से असे घडले का ज्याने तुम्हाला असा आश्चर्याचा धक्कासुद्धा बसू शकतो का बापरे एवढं काय काय झालं तुझ्यासोबत पण तरी तुला काही झालं नाही. ते काय म्हणत्या, ज्याची दोर पक्की असली त्याला देव काहीच होत नाही, किंवा जेव्हा योग्य वेळ येते तेव्हाच देव आपल्याला नेतो. तसे किस्से माझ्यासोबत भरपूर घडले. पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये मी ते नक्की कवर करेल. तर आणि तुम्हाला अजून काही जाणून घ्यायचं असेल माझ्याबद्दल तर मला कॉमेंटमध्ये सांगा. आजच्यासाठी एवढंच. Bye bye.